नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज अत्यंत उशिरा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की आपल्या सगळ्याला माहिती आहे, नवीन संच मान्यता धोरणाच्या संदर्भामध्ये जे काही आज कोर्टामध्ये सुनावणी होती त्या अनुषंगाने त्याबद्दल काय झालं, नेमकं त्याच्यामध्ये काय झालं, आज अपडेट काय, अशा संदर्भाचे उमेदवारांचे मॅसेजेस, बरेच मॅसेजेस आहेत आणि किंबहुना कोणी त्या संदर्भामध्ये झाले काय याबद्दल कोणी सांगितलेलं नाही. पण तीच अपडेट द्यावी म्हणून ही उशिरा आणि शॉर्ट व्हिडिओ बनवत आहे. आज जे काही नवीन संच मान्यता धोरणाचं मॅटर होतं ते मुंबई हायकोर्टामध्ये सत्तेचाळीस या क्रमांकावर होतं आणि आज तिथली जी काही सुप हायकोर्टाचे जज आहेत, माननीय जज कर्णिक साहेब, ते आज त्या ठिकाणी उपस्थित उपस्थित नसल्याकारणाने आजचं जी काही केस आहे त्यावर सुनावणी झालेली नाही, कारण जज साहेबच त्या ठिकाणी उपस्थित नव्हते सत्तेचाळीस नंबरवर, त्यामुळं त्या ठिकाणी त्याची आज सुनावणी होऊ शकली नाही. त्या संदर्भामध्ये आजच्या स्थितीमध्ये मग काय, तर पूर्वी ज्या पद्धतीनं सुनावणी झालेली होती, पूर्वी ज्या पद्धतीनं निर्णय दिलेला होता की जोपर्यंत नऊ तारखेपर्यंत सुनावणी होणार नाही, पुढील सुनावणी होणार नाही, तोपर्यंत संच मान्यता धोरणाला स्टे असेल किंवा त्यावर कुठलीही प्रशासनाने कार्यवाही करण्यात येऊ नये किंवा करू नये, अशा पद्धतीचा पूर्वी जेव्हा सुनावणी झाली होती तेव्हा निवाडा केलेला होता. तर मग आत्ता तीच परिस्थिती किंवा तोच निर्णय जो आहे तो आता कायम असणार आहे आणि पुढे जेव्हा कधी मॅटर बोर्डवर येईल किंवा पुढची जी काही तारीख येईल तेव्हा त्या संदर्भामध्ये जे काही सुनावणी होईल, जे काही युक्तिवाद होईल त्या अनुषंगाने तो निर्णय दिला जाईल. तूर्तास आज सुनावणी ला बोर्डावर मॅटर आलेला असतानासुद्धा जज साहेब त्या ठिकाणी नसल्या कारणानं, अबसेंट असल्या कारणानं, त्यांची कुठली ती कारणं किंवा वैयक्तिक कारण काहीतरी असू शकते, पण आज अबसेंट असल्या कारणानं सुनावणी झालेली नाही सत्तेचाळीस बोर्डवर. त्यामुळं जी काही सुनावणी आहे ती पुढील तारीख जी काही असेल ते लवकरच यथावकाश किंवा लवकरच त्या संदर्भामध्ये कळेल ऑनलाईनला आणि त्या दिवशी सुनावणी होईल. तेव्हा मात्र या संदर्भामध्ये जी काही माहिती आहे ते नवीन संच मान्यता धोरणाच्या संदर्भात सुनावणी झाल्याच्या नंतरच कळेल की या संदर्भामध्ये प्रशासनाला काय करायचं, कोर्टाने काय आदेश दिले, कोर्टाचा निर्णय काय आहे, संचमान्यता धोरणाला घेऊन रद्द झाले की काय, या सगळ्या गोष्टी तेव्हा कळतील. तुर्तास या व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट द्यायचं एवढंच होतं. धन्यवाद. आणि या सगळ्या गोष्टीकडे आपलं पूर्ण बारकाईने लक्ष आहे आणि त्या संदर्भामध्ये जसंही अपडेट येईल तसं आपण आपल्याला कळवूया. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोहोचवा, शेअर करा, जेणेकरून आपलं पण म्हणजे मुलांना त्या संदर्भातली माहिती मिळेल आणि मुलं जी काय अपेक्षा लावली आहेत ते अपेक्षांना थांबणार थांबून जातील. धन्यवाद.